तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गांधी जयंतीच्या शुभमुहूर्तावरती अर्थातच 2 ऑक्टोबर 2024 पासून सिडकोच्या जवळजवळ 25,000 घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे, योजना जाहीर केली जाणार आहे. आता इथे 25,000ही बोललं जातं आहे आणि 40,000ही बोललं गेलं होतं. आता नेमका आकडा किती आहे हे आपल्याला सध्या तरी कन्फर्म सांगता येणार नाही, पण पूर्वी जे काही सिडकोकडून सांगितलं गेलं 40,000 घरांची काढली जाईल, पण पुन्हा माननीय अध्यक्षांनी सुद्धा कुठेतरी 25,000 घरे ही तयार असल्याचं सांगितलेलं आहे. आता नेमका घरे किती असणार आहेत हे अजून फिक्स नाही आहे, पण 25,000 घरी जे म्हटलं तर या घरांची सोडत ही 2 ऑक्टोबरला जाहीर केली जाईल असं ते सिडकोने सांगितलेलं आहे. नेमकं या संदर्भात काही प्रश्न आलेत मित्रांनो, ते म्हणजे की नेमकं या ठिकाणी नेमकं ही घरे कोणत्या कोणत्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, कारण जे काही मास हाऊसिंग प्रकल्प आहे मित्रांनो, जो काही प्राईम लोकेशनचा प्रकल्प आहे, कोर्ट फोर्ट एरियातील प्रकल्प आहे, त्या प्रकल्पासंदर्भात अनेकांना अद्यापही माहिती नाही. फक्त एवढं माहिती की जुईनगर, वाशी या ठिकाणी घरे आहेत किंवा खारघर या ठिकाणी घरे आहेत. पण आज आपण संपूर्ण प्रकल्प जो काही प्राईम लोकेशनचा संपूर्ण प्रकल्प म्हणजे वाशीपासून ते तळोजापर्यंत कोणत्या कोणत्या नोड्समध्ये किती घरे बांधली जात आहेत, कोणत्या कोणत्या नोड्समध्ये कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे आहेत, त्याशिवाय ती घरे नेमका 1 BHK आहेत का 2 BHK आहेत, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही अपकमिंग लॉटरी मित्रांनो, त्याच्या संदर्भात 40,000 घरांची लॉटरी काढली जाईल असं बोललं जाते, त्याशिवाय 25,000 घरांची लॉटरी काढली जाईल असंही सांगितलं गेलेलं आहे. आपण जरी 25,000 घरांची लॉटरी निघणार असं कन्सिडर करून चालूया, कारण जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत आपल्याला घरांची संख्या कळणार नाही. आणि म्हणून जे काही प्रकल्प सध्या नवी मुंबईत सुरू आहेत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे वाशीपासून जसं मी सांगितलं की तळोजापर्यंत सगळ्याच प्रकल्पातील जे काही डिटेल्स आहेत ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आता या प्रकल्पापैकी नेमका लॉटरीमध्ये कुठले प्रकल्प समाविष्ट केले जाऊ शकतात, तर खारघर, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, पनवेल आणि तळोजा येथील घरे उपलब्ध केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे, पण अद्याप त्याचे डिटेल्स प्राप्त झालेले नाही. पण नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे बांधली जात आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया नवी मुंबईतील कोणत्या कोणत्या नोड्समध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची किती घरे बांधली जात आहेत ते एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सिडको मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट. आपण सगळ्याच प्रोजेक्टबद्दल माहिती पाहतोय, पण तुम्ही जे काही सध्या चित्र बघताय, जे काही पिक्चर बघताय तुम्ही स्क्रीनवरती, ते आहे खारघर रेल्वे स्टेशन. तुम्ही अर्थात इथे तुम्ही पाहू शकता हे खारघर रेल्वे स्टेशनचा पार्किंग आहे, डक पार्किंग, आणि त्याच्या बाजूला ही जी काही दिसत आहेत हे इमारती, हे सिडकोच्या घरांचं काम या ठिकाणी सुरू आहे. आता बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे, बऱ्यापैकी बिल्डिंग्स तयार झालेले आहेत, म्हणून एकंदरीत हा लुक आहे सिडकोच्या घरांचा. मागे तुम्ही पाहू शकता खाडी आहे, म्हणजे ही खाडीचा व्ह्यू इथे चांगला व्ह्यू आहे त्या ठिकाणी. पलीकडे जे काही इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हे या ठिकाणी आहे. हा आहे सायन पनवेल हायवे आणि इकडे सुद्धा जे काही खारघर बस टर्मिनल आहे ते त्याही ठिकाणी घरांचं काम सुरू आहे. म्हणजे एकंदरीत सिडको मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट बद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहतोय. सर्वप्रथम तुम्ही पहा मित्रांनो, सिडको ब्रँड स्टोरी थोडी माहिती दिलेली आहे, जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहिती पुस्तिकेमध्ये सिडकोच्या. इथे थोडक्यात माहिती दिली नवी मुंबईबद्दल म्हणा किंवा golden opportunity to own your house in a plan city. नवी मुंबईमध्ये तुम्हाला चांगल्या वेल प्लॅन सिटीमध्ये तुम्हाला घर घ्यायची संधी मिळणार आहे. नक्कीच Navi Mumbai a city like home, म्हणजे तुम्हाला घरच्यासारखंच हे वाटेल. 344 स्क्वेअर मीटर एवढा तो एरिया आहे, जे काही टाउनशिप आहेत नवी मुंबईमध्ये. अशी थोडक्यात माहिती दिलेली आहे. Navi Mumbai a story of many first, म्हणजे इथं मी प्लॅन सिटीस्केप आहे, वेल इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट आहे, अबंडमेंट ग्रीनरी आहे आणि फ्युचरिस्टिक इन्फ्रास्ट्रक्चर हे इथे दिलेलं आहे. नंतर तुम्ही पाहू शकता अवॉर्डेड विनिंग क्लीन सिटी आहे, सेल्फ फंडेड डेव्हलपमेंट, हे सगळे जनरल माहिती मुंबईमध्ये देण्यात, नवी मुंबईमध्ये देण्यात आलेली आहे. तर एकंदरीत सगळंच म्हणजे तुम्हाला प्राईम पोर्ट आहे किंवा लो डेस्टिनी रेट्स आहेत, excellent landmark, home for all, अर्थातच सिडकोच्या ज्या काही योजना आहेत होम फॉर ऑल मध्ये सगळ्या सिडकोच्या योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आता महत्वाचं मित्रांनो, जे the city makers are now building your dream home, जे काही सिडकोकडून घरे बनवली जात आहेत त्या संदर्भात माहिती आहे. नंतर the gateway to owning your dream home, तुम्हाला खूप चांगली संधी आहे, गेटवे आहे, तुम्हाला इथूनच एंट्रन्स मिळणार, तुम्हाला एक नवी मुंबईत एंट्री करण्यासाठी तुम्हाला सिडकोचा एक सहारा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे असं त्याचा अर्थ होतो. बाकीचं ट्रान्सपोर्टेशन बद्दल आहे, बेटर टुमॉरो बद्दल आहे, पार्टनरशिप, हे सगळी माहिती नंतर तुम्ही डिटेलमध्ये पाहूया. महत्वाचं मित्रांनो, मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट नोट्स, कोणत्या कोणत्या नोट्समध्ये ही सिडकोची घरे बनवली जात आहेत, जो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. तर तुम्ही पाहू शकता वाशी, तर वाशी या ठिकाणी वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी घराचं बांधकाम ऑलरेडी सुरू झालेलं आहे, प्रगती पथावर आहे. दुसरा आहे मित्रांनो जुईनगर, जुईनगर रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये दोन प्रकारचे घरे बनवले, EWS आणि LHS साठी घरे बनवली जात आहेत. नंतर आहे खारघर, खारघर या ठिकाणी खारघर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घरे बनवली जात आहेत, खारघर बस डेपो परिसरामध्ये घरे बनवली जात आहेत आणि खारघर बस टर्मिनल याही ठिकाणी घरे बनवली जात आहेत. तेथील साईट व्हिजिट करून आम्ही तेथील सगळी माहिती लवकरच देणार आहोत. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, चौथ्या नंबरला आहे तळोजा. आता तळोजा या ठिकाणी किती घरे आहेत, तर तळोजा ठिकाणी पाच ठिकाणी म्हणजे 5 नोड्स मध्ये घरे बनवली जात आहेत. त्याच्यामध्ये तळोजा सेक्टर क्रमांक 29, तळोजा सेक्टर क्रमांक 31, तळोजा सेक्टर क्रमांक 39, तळोजा सेक्टर क्रमांक 28 आणि तळोजा सेक्टर क्रमांक 37 अशा ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत. कामोठे या ठिकाणी बघा, मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या बाहेर, खांदेश्वर स्टेशनच्या बाहेर आणि खांदेश्वर क्रीक अर्थात खांदेश्वर स्टेशनच्या ईस्ट आणि वेस्ट दोन्ही बाजूला ही घरे बनवली जात आहेत. त्याचंही काम प्रगती पथावर आहे. 6 नंबर बघा, कळंबोली नोडमध्ये कळंबोली बस डेपो जो आहे तिथे सिडकोच्या घरांचं काम ऑलरेडी सुरू आहे. त्याच्यानंतर पनवेल बस टर्मिनस येथे सुद्धा सिडकोच्या घरांचं काम सुरू आहे. म्हणजे एकूण 7 नोड्स मध्ये या घरांचं काम हे ऑलरेडी सुरू आहे, काम प्रगती पथावर आहे. आता महत्वाचं मित्रांनो, आपण आता स्लॉट वाईज बघूया की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे बनवली जात आहेत. तर वाशी ट्रक टर्मिनस या ठिकाणी एकूण 15 टावर बनवले जात आहेत. ते S plus SP plus 24 म्हणजे स्टिल्ट पार्किंग आहे, स्टिल्ट पार्किंग आणि 24 म्हणजे 2 मजले हे फक्त पार्किंगसाठी असणार आहेत आणि नंतर तुम्हाला पुढे वरती 24 मजल्याचे तुम्हाला हे 24 मजले देण्यात आलेले आहेत, म्हणून स्टिल्ट पार्किंग तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार आहे. एकूण घरे बांधली जात आहेत मित्रांनो 3131 घरे बनवली जात आहेत. ही सगळी घरे 1 BHK स्वरूपाची बनवली जात आहेत, जी वाशी ट्रक टर्मिनल जे APMC market आहे त्या ठिकाणी ही घरे बनवली जात आहेत. दुसरं बघा मित्रांनो, जुईनगर रेल्वे स्टेशनच्या बाहेरील घरे कशी आहेत. तर जुईनगर या ठिकाणी एकूण 13 टावर बनवले जात आहेत. त्याच्यामध्ये स्टील प्लस 24 म्हणजे खालती स्टील आहे, पार्किंग आहे आणि प्लस 27 मजल्याची बिल्डिंग आहे. दुसरी बिल्डिंग आहे S plus 29 म्हणजे स्टील प्लस 29 आणि स्टील प्लस 30 म्हणजे जवळजवळ 30 मजल्याच्या इमारती हे जुईनगर स्टेशनच्या बाहेर बनवल्या जात आहेत. त्याच्यामध्ये S 27 जे आहे 27 मजल्याच्या इमारती ह्या EWS साठी आहेत आणि 29 आणि 30 मजल्याच्या इमारती ह्या LIG अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी किंवा सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी बनवल्या जात आहेत. एकूण जुईनगर या ठिकाणी एकूण घरे बनवली जात आहेत मित्रांनो 2874 आणि ही घरे 1 BHK आणि 2 BHK दोनही स्वरूपाची असणार आहेत. नंतर खारघर स्टेशन, खारघर स्टेशनच्या बाहेर जे काही आपण माहिती पाहिली की त्या ठिकाणी स्टील प्लस 15 आणि स्टील प्लस 7 म्हणजे 7 मजल्याच्या आणि 15 मजल्याच्या बिल्डिंग त्या ठिकाणी बनवल्या जात आहेत. EWS साठी S+7 आहे आणि LIG सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी S+15 आहेत. एकूण घरे बनवली जात आहेत मित्रांनो 1803 आणि ही सगळी घरे 2 BHK स्वरूपाची आहेत. म्हणून 2 BHK स्वरूपाची असल्यामुळे इथे EWS साठी घरे नसणार आहेत. ही सगळी घरे सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी असणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो खारघर बस डेपो. आता खारघर बस डेपो या ठिकाणी एकूण 10 टावर बनवले जात आहेत. त्याच्यामध्ये S plus PS plus 22 म्हणजे stilt plus stilt parking, stilt parking आणि 22 असे या ठिकाणी घरे बनवली जात आहेत. कमर्शियल शॉप्स तिथे बनवले जात आहेत मित्रांनो. जे काही शॉप्स आहेत ते कमर्शियल शॉप सुद्धा त्या ठिकाणी बनवले जात आहेत. आणि एकूण घरे आहेत मित्रांनो 1700 घरे आहेत. आणि कॉन्फिगरेशन जर तुम्ही पाहिलं तर ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे आहेत. त्यानंतर Kharghar bus terminal. Kharghar bus terminal या ठिकाणी 2 टावर आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा शॉप आहेत, स्टील पार्किंग आहे आणि 22 मजल्याच्या इमारती बनवल्या जात आहेत. एकूण 340 घरे आहेत मित्रांनो आणि ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे या ठिकाणी बनवली जात आहेत. त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक 28 या ठिकाणी टावर आहेत मित्रांनो 11, स्टील प्लस शॉप आणि 25 जे काही 25 मजल्याची इमारती आहेत. एकूण 2185 घरे बनवली जात आहेत, जी 1 BHK स्वरूपाची आहेत. तुम्ही बाजूला सगळे तुम्ही चित्र पाहू शकता, जे काही प्रस्तावित चित्र आहेत अशा प्रकारच्या इमारती त्या ठिकाणी बनवल्या जात आहेत. नंतर तळोजा सेक्टर क्रमांक 29 या ठिकाणी 39 टावर बनवले जातात. लक्ष द्या, अतिशय मोठा प्रकल्प आहे मित्रांनो. 39 टावर त्या ठिकाणी बनवले जात आहेत. 26 आणि 25 आणि 26 मजल्याचे टावर आहेत. स्टील प्लस पार्किंग आहेत आणि वरती खालती शॉप आणि वरती घरे बनवली जात आहेत. म्हणून 39 म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात ही घरे आहेत मित्रांनो. आणि 26 ते 25 ते 26 मजल्याची घरे आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो 7826 आणि ही 1 BHK आणि 2 BHK दोनही प्रकारची घरे या ठिकाणी बनवली जात आहेत. त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक 31 या ठिकाणी 20 टावर बनवले जात आहेत. त्या ठिकाणी शॉप्स आणि 25 म्हणजे स्टील पार्किंग आणि 26 अशा प्रकारची घरे आहेत. त्याच्यामध्ये 4004 घरे आहेत मित्रांनो. सगळी 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाची घरे बनवली जात आहेत. अशा प्रकारची घरे असणार आहे, तुम्ही बाजूला पाहू शकता. त्यानंतर तळोजा सेक्टर क्रमांक 37 टावर एकूण 4 आहेत मित्रांनो. स्टील प्लस 26 म्हणजे स्टील पार्किंग आणि वरती 26 मजले आहेत. एकूण घरे आहेत मित्रांनो 824 आणि ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे या ठिकाणी बनवली जात आहेत. नंतर तळोजा सेक्टर क्रमांक 39 टावर आहेत, एकूण 33 टावर आहेत मित्रांनो. स्टील प्लस 22 म्हणजे 22 मजल्याची इमारती आहेत. एकूण 6058 घरे या ठिकाणी बनवली जात आहेत. त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे या ठिकाणी बनवली जात आहेत. त्यानंतर मानसरोवर रेल्वे स्टेशन अतिशय महत्वाचा प्रकल्प मानला जातो हा सुद्धा. याच्याकडे सुद्धा अनेकांनी चौकशी करतायत, अनेक जण कमेंट्स करतात की सर मानसरोवर आणि खांदेश्वरच आम्हाला माहिती सांगा. तर मानसरोवर या ठिकाणी एकूण 8 टावर बनवले जात आहेत, जे स्टील प्लस 14 म्हणजे 14 मजल्याचे हे इमारती बनवल्या जात आहेत. खांदेश्वर या ठिकाणी 840 घरे बांधकाम सुरू आहे, जी 1 BHK स्वरूपाची आहेत. बाजूला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे हे इमारती असणार आहेत. म्हणजे हे सगळे प्रकल्प मित्रांनो वेगवेगळ्या बिल्डरांकडून बांधले जात आहेत. त्याच्यामध्ये L&T, कॅपेसाईट, शिर्के आणि शापूरजी पालनजी असे 4 प्रकारचे बिल्डर मिळून हे सगळे प्रकल्प बनवत आहेत. त्याच्यानंतर पहा खांदेश्वर रेल्वे स्टेशन. खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जे काही घरे आहेत त्या ठिकाणी एकूण 17 टावर बनवले जात आहेत, जे 11 मजल्याचे आहेत. 17 टावर आहेत 11 मजल्याचे, त्याच्यामध्ये 1470 घरे ही बनवली जात आहेत. ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे आहेत. त्यानंतर खांदेश्वर क्रीक अर्थातच खांदेश्वर स्टेशनच्या त्या साईडला म्हणजे खाडीच्या साईडला एकूण 16 टावर बनवले जात आहेत आणि ते सुद्धा स्टील प्लस 9 म्हणजे 9 मजल्याचे हे 16 टावर या ठिकाणी बनवले जात आहेत. खाडी असल्यामुळे किंवा एअरपोर्टचा थोडा एरिया असल्यामुळे ही 9 मजल्याचे टावर आहेत मित्रांनो. युनिट एकूण पाहिले घर पाहिले तर 1676 घरे या ठिकाणी बनवली जात आहेत, जी 1 BHK स्वरूपाची आहेत.
त्यानंतर पहा मित्रांनो, कळंबोली बस डेपो या ठिकाणी एकूण 8 टावर बनवले जात आहेत. त्याच्यामध्ये शॉप, स्टील पार्किंग आणि 22 अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी बनवली जात आहे. म्हणजे शॉप्स पण आहेत, दुकानं पण आहेत, वरती पार्किंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 22 मजले हे घरं बनवली जात आहेत. आणि एकूण कळंबोली बस डेपो या ठिकाणी एकूण घरांचं बांधकाम चालू आहे मित्रांनो 1360 आणि सगळी घरे 1 BHK स्वरूपाची आहेत. बाजूला तुम्ही चित्र पाहू शकता, अशा प्रकारची घरे बनवली जात आहेत, अशा प्रकारचे स्ट्रक्चर त्या ठिकाणी बनवलं जात आहे. त्यानंतर बघा पनवेल बस टर्मिनल, शेवटचा मित्रांनो 7 नंबर पनवेल बस टर्मिनल. एकूण 2 टावर बनवले जात आहेत, शॉप्स, स्टील पार्किंग आणि त्याच्यानंतर 11 मजल्याच्या ही इमारती आहेत. एकूण 172 घरे बनवली जात आहेत. सगळी घरे 1 BHK स्वरूपाची आहेत. ते अशा प्रकारचे घरे असणार आहेत. तुम्ही या ठिकाणी त्याचं चित्र पाहू शकता. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक आयडिया असेल मित्रांनो की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरांचं काम सुरू आहे. आता नेमकं ही त्याचं फ्लोर प्लॅन कसं आहे हेही पाहूया. युनिट प्लॅन 1 BHK जे काही 29.91 स्क्वेअर मीटर जो काही एरिया आहे त्याच्याबद्दल आपण माहिती पाहूया. तर या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो जे काही EWS उत्पन्न गटासाठी घरे बनवली जाते, जे PMAY प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत EWS ची घरे जे 1 BHK आहेत, 1 BHK ची घरे जे आहेत त्याच्यात LIG आणि EWS दोन्ही प्रकारची घरे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता 29.91 अर्थात 322 स्क्वेअर मीटर, आता या स्क्वेअर फीट असायचा कार्पेट एरिया आहे. 322चा एरिया मित्रांनो, 321चा एरिया दिसतोय हा, 21 ते 22 आहे, 321 किंवा 22 म्हणा. तर या ठिकाणी पहा अशा प्रकारची घरे असणार आहेत. तुम्ही इथून एंट्री आहे, एंट्री केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला पहिलं लागणार आहे किचन. किचनच्या एका बाजूला इकडे तुम्ही गेलात, सॉरी आतमध्ये गेल्यानंतर हॉल आहे. हॉलमध्ये तुम्ही लिव्हिंग रूम मध्ये तुम्ही पाहू शकता आणि लिव्हिंग रूमच्या बाजूला इथे किचन आहे. इथे तुम्हाला टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे आणि इकडे तुम्हाला नॉर्मल बेडरूम जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. टाईप ए आणि टाईप बी अशी दोन प्रकारची घरे तुम्हाला PMAY अंतर्गत उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये बघा टाईप ए मध्ये काय आहे, लिव्हिंग रूम आहे मित्रांनो, बेडरूम आहे, किचन आहे, बाथरूम आहे आणि वेस्टर्न टॉयलेट या ठिकाणी बनवलं जात आहे. तुम्ही एरिया सुद्धा या ठिकाणी दिले आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आहे type B, living room, bedroom, kitchen, bathroom आणि वेस्टर्न कल्चरचे जे काही बाथरूम आहे ते तुम्हाला दिले जाणार आहे. त्याच्यानंतर पहा तुम्ही इथून एंट्री केली आहे, इथून एंट्री केल्यानंतर हा हॉल आहे, लिव्हिंग रूम आहे, इकडे किचन आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इथे तुम्हाला बेडरूम देण्यात आलेला आहे. हे अशा प्रकारचं 1 BHK चं स्वरूप या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पुढे पाहूया दुसरा एक 1 BHK आहे मित्रांनो, जो LIG उत्पन्न गटासाठी उपलब्ध केला जाणार आहे, त्याच्याही संदर्भात माहिती पाहूया. तर इथे पहा जे काही कार्पेट एरिया आहे तो आहे 36.97 स्क्वेअर मीटर. जर हा कार्पेट एरिया पाहिला तर 36.397 स्क्वेअर मीटर अर्थातच 397 म्हणजे जवळजवळ 400च्या आसपास हा एरिया मित्रांनो स्क्वेअर फीट मध्ये जर तुम्ही काढला तर म्हणजे 400 स्क्वेअर फीट म्हणजे 397 स्क्वेअर फीट हा एरिया येतो. म्हणून एकंदरीत इथे तुम्ही पाहू शकता इथून एंट्री आहे, एंट्री केल्यानंतर इथे किचन आहे, किचनच्या बाजूला मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे, वेस्टर्न टॉयलेट सहित मास्टर बेडरूम आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इकडे किचन देण्यात आलेला आहे आणि किचनला जे काही छोटेखानी बाल्कनी इथे दिसून येतो, एरिया दिसून येतो आणि इकडे सुद्धा आपल्याला टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारचे स्ट्रक्चर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आता महत्वाचं मित्रांनो, 2 BHK ची घरे कशी असणार आहे? 2 BHK ची घरे तुम्ही पाहू शकता, त्याचा प्लॅन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता जर एरिया पाहिला तर 50.16, अर्थातच 539.72, थोडक्यात काय तर 540चा हा कार्पेट एरिया आपल्याला 2 BHK चा या ठिकाणी मिळणार आहे. टाईप ए आणि टाईप बी असे दोन्ही प्रकारची घरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे आपल्याला जे काही टाईप ए मध्ये आहे, इथून एंट्री आहे. एंट्री केल्यानंतर इथे लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूम नंतर इथे बाजूला मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे, जो 2 नंबरचा बेडरूम आहे. आणि त्याच्या बाजूला इकडे गेला तर इथे एक अजून एक बेडरूम देण्यात आलेला आहे. इकडे तुम्हाला किचन देण्यात आलेलं आहे आणि इकडे वेस्टर्न कल्चरचं टॉयलेट बाथरूम देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचं टाईप एचं आहे, म्हणजे living room, bedroom, kitchen, bathroom आणि वेस्टर्न टॉयलेट. याच्यानंतर इकडे टाईप बी मध्ये बघा, living room, bedroom, bedroom, kitchen, kitchen, bathroom आणि वेस्टर्न टॉयलेट. इथे तुम्हाला 2 बेडरूम देण्यात आलेले आहेत. इथे सुद्धा 2 बेडरूम आहेत, पण हा एरिया मोठा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता इथून एंट्री केल्यानंतर तुम्हाला लिव्हिंग रूम आहे, त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर किचन आहे, किचन नंतर वेस्टर्न टॉयलेट बाथरूम आहे, नंतर परत इथे बेडरूम आहे आणि इकडे मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे. अतिशय उत्तम घरे आहेत मित्रांनो, मी स्वतः घरे पाहिलेली आहेत, मी सगळी घरे बघितलेली आहेत. फक्त आपल्याला शूट करता आलं नाही, कारण जेव्हा ही जाहिरात येईल त्यानंतर ही आपल्याला शूट करायला परमिशन मिळणार आहे. म्हणून एकंदरीत अशा प्रकारची घरे आहेत मित्रांनो, रचना अशा प्रकारची आहे. आता पुढे आपण जे काही डिटेल आहे ते पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. नेमकं तुम्हाला यासाठी क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे. महत्वाचं बघा इथे बेनिफिट्स ऑफ the प्रधानमंत्री आवास योजना, या योजनेसाठी तुम्हाला PMAY चे बेनिफिट मिळणार आहे जाहिरात आल्याच्या नंतर. म्हणजे इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी is economically weaker section is EWS is entitled to government subsidy of 2.5 lakh. तुम्हाला 2.5 लाखाचे बेनिफिट मिळणार आहे सबसिडी, जे PMAY अंतर्गत आहेत. नो हिडन चार्जेस आणि good quality construction and timely possession, तुम्हाला टाइमला पोझिशन मिळणार आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. आता पुढील भागामध्ये मित्रांनो PMAY साठी क्रायटेरिया काय आहे, नॉन PMAY साठी क्रायटेरिया काय आहे, तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठली कुठली लागणार आहेत, तुम्हाला होम लोनसाठी काय काय प्रावधान केलेले आहेत, हे सगळी माहिती आपण पुढील भागामध्ये व्यवस्थितरित्या पाहणार आहोत.
तर एकंदरीत आज आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका नवी मुंबईतील कोणते कोणते प्रकल्प सुरू आहेत आणि त्या ठिकाणी किती घरे बांधली जात आहेत. आता पुढील भागात मित्रांनो आपण नेमका अपकमिंग जी काही लॉटरी आहे, अपकमिंग जी काही योजना आहे 25,000 घरांची किंवा 40,000 घरांची, त्या योजनेसाठी आवश्यक डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागणार आहेत, त्यांच्या संदर्भात काही नियम आणि अटी काय काय आहेत, हे सगळं आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.